तर दुसरीकडे याच मुद्द्यावरून Amol Mitkari यांनी Tushar Bhosle यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केलेली आहे. हल्ली काही सोंगाडे स्वतःला साधुसंत समजतात अशी ही अप्रत्यक्ष टीका आहे मिटकरींची तुषार भोसलेंवर. वारकरी धर्माला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय. वाणीतून अहंकार आणि जाती द्वेष क्षणोक्षणी झळकतो, अशा सोंगाड्यांची वाचा बंद करण्यासाठी तुकोबा सांगतात, अवघे कोलियाचे वर्म अंडी घातलिया तोंडी खीळ पडे. मिटकरी यांनी ही अप्रत्यक्ष अशी टीका केली आहे.
साधू आणि संत आणि आचार्य म्हणून घेणाऱ्या लोकांनी वारकरी संप्रदायाचा आधार घेऊन महाराष्ट्र सरकारच्या विरुद्ध रान पेटवण्याचं एक काम केलंय. आम्हीच धर्माचं प्रमाणपत्र घेतलंय, आम्हीच तेवढे साधू संत, आम्हीच वारकरी प्रतिनिधी असं म्हणून वारकरी धर्मामध्ये फूट पाडण्याचं कटकारस्थान होते आहे का हे सुद्धा या निमित्तानं तपासलं पाहिजे. महाराष्ट्र सरकार विरोधी आग ओकून जी लोक स्वतःला साधू संत समजत असतील त्यांना सांगू इच्छितो, कावळ्याच्या श्रापाने गाय मरत नसते.